बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक प्राध्यापक डॉक्टर आनंद भोसले लिखित कादंबरी निमिष, प्रकरण दहावे. हायकोर्टातून निघता निघता सायंकाळचे सहा वाजले होते. अपेक्षेप्रमाणे अटकपूर्व जामीन मिळालेला होता. रिमझिम पावसाला सुरुवात पुन्हा झाली होती. सुटकेचा निश्वास टाकत मी हायकोर्टाच्या बाहेर आलो व टॅक्सीत बसलो. ड्रायव्हरला गाडी एखाद्या चांगल्या हॉटेलसमोर थांबवायला सांगितली होती. सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं. पोटात कावळे ओरडत होते. गंगाराम तात्या, श्रीरामपूरची काही खबरबात? अहो लई घोळ झाला बघा साहेब. का, काय झालं? अहो आज तिथल्या कोर्टात आकाश सरला उभं केलं होतं पोलिसांनी. त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे कोर्टानं. हे राम, म्हणजे आपण उद्या सकाळी पोहोचेपर्यंत बिचाराला बरेच काही सहन करावं लागणार. होय साहेब, पण त्यांना कोणी सांगितलं होतं पोलिसांना शरण जायला? अहो गंगाराम तात्या, ही प्रामाणिक लोक नेहमी सर्वांची डोकेदुखी ठरत असतात. टॅक्सी आता एका आलिशान हॉटेलच्या प्रांगणात उभी राहिली होती. मी मोठ्या रुबाबाने टॅक्सीच्या खाली उतरलो. तिथल्या गार्डने टॅक्सीचा दरवाजा उघडला होता. तो बोलला, सलाम साहब. नमस्ते नमस्ते. मी त्याचे अभिवादन स्वीकारत हॉटेलमध्ये प्रवेश केला. मी ते मेनू कार्ड बघत ऑर्डर दिली व जेवण येईपर्यंत मस्तपैकी कोल्ड्रिंकचा आस्वाद घेऊ लागलो. तेव्हाच माझा मोबाईल वाजू लागला. मी काहीशा अनिच्छेनंच तो उचलला. हम्म, कोण? ह मालक, मी हा पांडू. मिळाला का अटकपूर्व जामीन तुम्हाला? हो मिळाला, सर्वांना मिळाला. मी, आकाश सर, गंगाराम तात्या, आम्हा सर्वांना मिळाला. पण मालक, खबर थोडी वाईट आहे तुमच्यासाठी. कोणती? आकाश सरला अटक झाली हो ही? नाही हो, ती बातमी जुनी झाली आता. मग कोणती? मी जरा चिंतेच्या स्वरातच म्हटलं. त्या आबा पाटलाला विधानसभेची उमेदवारी मिळाली आहे आपल्या भारतीय विकास पक्षाची. हम्म, त्यात काय नवीन आहे? ठेव फोन, मी आल्यावर बोलतो. मी फोन खाली ठेवला. बोलताना अगदी सहज बोललो मी, पण माझी तळपायाची आग मस्तकाला गेली होती. हातातील काचेचा पेला हातात ताकदीने दाबला व ताडकन तो हातातच फुटला. हात रक्ताने भरले. काय काय झालं साहेब? एवढ्या संतापाचं कारण काय?
काही नाही गंगाराम तात्या, आबा पाटलांनी मला आज पुन्हा चेकमेट केला. आजचा डाव तर त्यांनी जिंकला आहे, पण उद्याचा डाव मात्र मीच जिंकणार. स्वतःला आवरा साहेब, आवरा. एवढा संताप करू नका, जरा धैर्यानं घ्या. हो, तू कुठे गेला होतास? मी गंगाराम तात्याला विचारलं. टॅक्सीजवळ थांबलो होतो साहेब. थोडा फोन आला होता आकाश सरांच्या घरून. वाईट बातमी आहे साहेब. आता पुन्हा काय झालं? साहेब, आकाश सराचे वडील वारले. म्हणजे त्यांच्याच कुण्यातरी नातवाईकांचा फोन होता. कसंही करून आकाशला सोडवून आणा. काय? आकाश सरांचे वडील वारले? देवाघरी गेले? अरे रे, वाईट झालं. अंतिम क्षणी सुद्धा त्यांची भेट एकुलत्या एक मुलाशी झाली नाही. खरंच वाईट झालं. तोपर्यंत माझ्या समोर जेवणाचे ताट आले होते. मस्तपैकी मी जेवू लागलो. आता माझ्या डोळ्यासमोर कोणीच नव्हते. माझी पत्नी सुगंधा, माझा मुलगा विक्रांत, शेती, जमीन, जुमला, फार्म हाऊस, शाळा, महाविद्यालय, आकाश सर, त्यांचे वडील, कुणीच नाही. फक्त मला दिसत होती ते आबा पाटलाने माझ्याकडून स्वतःकडे ओढलेली माझी खुर्ची. फक्त खुर्ची. जेवण रुचकर असूनही ते स्वाद विरहित वाटत होतं. मीठ असूनही ते अळणी वाटत होतं. खरंच आम्हा राजकारणी लोकांचा आत्मा हा फक्त खुर्ची, फक्त खुर्ची. मग ती कितीही जणांच्या रक्ताच्या अभिषेकावर उभी असो किंवा केलेल्या असंख्य अत्याचारांच्या साखळदंडात बांधलेली असो की भ्रष्टाचाराने बरबटलेली असो, आम्हाला प्रिय असते ते फक्त ती आमची खुर्ची. ना कोणत्या भावनांना किंमत, ना अश्रूंची जाण, ना कर्तव्याचं भान. फक्त किंमत आम्हाला असते ती फक्त खुर्चीची, खुर्चीचीच. मी वेड्यासारखा बळत जेवण घेत होतो. वेटरची धावपळ सुरू होती व दिवस तीव्र गतीने सायंकाळमधून रात्रीत परावर्तित होत होता. शेवटी सकाळी साडे दहा वाजता मी श्रीरामपूरच्या पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलो. अटकपूर्व जामीन घेऊन इन्स्पेक्टर अरविंद धोपेकडे युद्ध जिंकल्याच्या विजयी आविर्भावात मी त्यांच्याकडे बघत म्हटले, इन्स्पेक्टर साहेब, हा घ्या अटकपूर्व जामीन. त्या आकाश पुंडलिक सरांना सोडा, त्याची सुटका करा. इन्स्पेक्टर अरविंद धोपे यांनी काळजीपूर्वक हायकोर्टाची अटकपूर्व जामिनाची ऑर्डर तपासली व आकाशला सोडण्याचे आदेश त्यांच्या सहकार्यांना दिले. आकाश पोलीस कोठडीच्या बाहेर आला. केस अस्ताव्यस्त झालेले होते, डोळे सुजलेले, डोक्याला टेंगूळ आलेलं, चालायला देखील अत्यंत त्रास होत होता त्याला. भग्न झालेला आकाश पुंडलिक माझ्या समोर उभा होता.
आकाश, तुझ्या वडिलांचे निधन झाले. हो, रात्री घरून निरोप आला होता, कोणीतरी आलं होतं इथे. मग आता कसं? त्यांचा अंत्यविधी कधी व कुठे आहे? मला काहीच माहीत नाही सर. आता येथून गेल्यानंतरच मी त्याबाबत ठरवीन. सर, तुमचे उपकार मी कधीच विसरणार नाही. आज तुमच्यामुळेच मला वडिलांचं अंतिम दर्शन घेण्याची व अंत्यविधीचे कार्यक्रम पार पाडण्याची संधी मिळाली आहे. असू दे, असू दे, चला आता लवकर आपल्याला ताबडतोब तुझ्या घराकडे निघायला पाहिजे. मग मी आकाश पुंडलिकला घेऊन तात्काळ आकाशच्या घराकडे निघालो. आकाशच्या घरी आक्रोश सुरू होता. आकाशला तेथे पाहून तर तो अधिकच वाढला होता. अंत्यविधीची तयारी करण्यात आली तेव्हाच मला एक फोन आला. हॅलो, हॅलो, कोण? हॅलो, मी गंगाराम तात्या बोलतोय सर. बोल, मी गंभीरपणे म्हटलं. आबा पाटील त्याच्या समर्थकासह विधानसभेच्या उमेदवारी अर्जाकरता आपल्या भारतीय विकास पक्षाच्या उमेदवारीचा फॉर्म भरण्यासाठी एस डी ओ कार्यालयाकडे निघाला आहे. हजार दोन हजार लोक आहेत त्याच्यासोबत. असू दे, मी इकडे आलो आहे आकाश सरांच्या वडिलांच्या अंत्यविधीसाठी. ठेव फोन म्हणत मी पण फोन खाली ठेवला. शेवटी आकाशच्या वडिलांची पुंडलिक पोस्टमास्टरची अंतिम यात्रा सुरू झालेली होती. आम्ही सर्व स्मशानाकडे निघालो होतो. वाटेत आम्हाला आबा पाटलांचं शक्ती प्रदर्शन दिसलं होतं. अंत्ययात्रा तेथूनच जात असताना सुद्धा फटाके वाजवणे, गुलाल उधळणे त्यांनी थांबवलं नाही. जल्लोष सुरू होता. शेवटी एकदाचे आम्ही सर्वजण स्मशानात पोचलो. इकडे आकाशच्या मृत वडिलांच्या गळ्यातून हार काढल्या जात होते आणि तिकडे आबा पाटलाला जनतेकडून हार टाकले जात होते त्यांच्या गळ्यात. इकडे आकाशच्या वडिलाला शेवटचा टिळा लावला जात होता, शेवटची आरती ओवाळली जात होती, तर तिकडे जनता आबा पाटलांचा कुमकुम तिलक करून त्यांना ओवाळीत होती. इकडे चितेला अग्नी दिला जात होता, तिकडे आबा पाटलांच्या विजयासाठी फटाक्याला अग्नी दिला जात होता. राजकीय बुद्धिबळाच्या खेळात आबा पाटलांनी मला चेकमेट केलं होतं. गंभीर चेहऱ्याने पण निर्विकारपणे मी आकाशच्या वडिलांच्या चितेकडे बघत होतो. दूरवरून कुठेतरी गाणे वाजत होते. ये पब्लिक है, ये सब जानती है, ये पब्लिक है, अंदर क्या है बाहर क्या है ये वह पहचानती है, पब्लिक है ये सब जानती है.
सायंकाळचे साधारणतः सात वाजले होते. मी हाती भला मोठा पुष्पगुच्छ घेऊन आबा पाटलांच्या बंगल्यावर आलो होतो. बंगल्याच्या बगीच्यात झाडांना पाणी देत आबा मातीच्या सुटलेल्या सुगंधाचा आस्वाद घेत होता. उन्हाने तापलेल्या भूमीवर जेव्हा थंडगार पाण्याचा शिडकावा होतो तेव्हा मातीचा सुगंध हा वातावरणात दरवळतच असतो. आबा पाटलाचे हे रूप बघून मी जरा अचंब्यातच पडलो होतो. राजकारणी आबा, अत्याचारी आबा, डावपेच खेळणारा आबा, विश्वासघातकी आबा अन अन वृक्षवल्ली आम्हा सोयरे म्हणत झाडाफुलांना जपणारा आबा. खरोखरच राजकारणी लोकांच्या लीला न्याऱ्या असतात हे निश्चितच. अरे या या आदरणीय गणपतराव मोहिते साहेब, बैठकीत बसा ना. हा, आता मी थोड्याच वेळात येतो या झाडांना पाणी देऊन. हो, छान छान. झाडाफुलांची निगा राखता आहेत तुम्ही, खूप चांगले काम करता आहात. झाडे फुले सुद्धा सजीवच आहेत, त्यांना सुद्धा जीव असतो. हो मोहिते साहेब, कोणताही जीव अतृप्त राहता कामा नये, याकडे माझा नेहमीच कटाक्ष असतो. हो, दीनदुबळ्या जनतेचे दैवत आहात तुम्ही. माझ्यासारखा पण एक दीनदुबळा जीव आपल्याकडे काही मागायला आला आहे. काय मस्करी करता आहे तुम्ही मोहिते साहेब, तुम्ही कुठे आम्ही कुठे. नाही नाही आबा पाटील, आता तर तुम्ही होणारे गृहमंत्री बघा. महाराष्ट्र राज्याचे आमदार तर होतातच, पण आता पूर्ण महाराष्ट्राच्या पालकत्वाची जबाबदारी पण येणार तुमच्यावर. हे घ्या तुमच्या होणाऱ्या गृहमंत्रीपदासाठी खूप खूप शुभेच्छा व आगामी वाटचालासाठी अनेक शुभ आशीर्वाद. आणि बागेतच त्यांच्या हाती पुष्पगुच्छ दिला आणि त्यांनीही आनंदाने तो स्वीकारला. माझ्या डोळ्यात होता द्वेष, चीड, क्रोध, मत्सर, तर आबा पाटलाच्या डोळ्यात मला दिसत होता आनंद, उन्माद, उपहास, व्यंग व विजयाचा परमानंद. मोहिते साहेब, माझ्यापेक्षा राजकारणात तुम्ही कितीतरी ज्येष्ठ आहात. मी तुम्हाला पुन्हा विनंती करतो, कृपया बैठकीत बसा. मी फ्रेश होऊन येतो तिथे, मस्त गप्पा मारू, चहा नाश्ता घेऊ. नाही आबा, मला जरा घाई आहे. कार्यकर्त्यांच्या एका मेळाव्यात मला जायचं आहे. वाटेतच तुमचा बंगला होता, म्हटलं आबा पाटलांचे अभिनंदन करू व पुढे जाऊ म्हणून आलो होतो. निघतो मी आता. व तडक मी माझ्या कारच्या दिशेनं निघालो. मला चेकमेट केल्याच्या सर्व चलपट चित्रपटासारखा माझ्या डोळ्यांसमोरून तळू लागला होता.
पत्रकार विनायक महाशब्देची माझ्या महाविद्यालयातील चौकशी, विद्यार्थ्यांनी माझ्या महाविद्यालयाची पोलिसात केलेली तक्रार, इन्स्पेक्टर अरविंद धोपेंनी महाविद्यालयात टाकलेली धाड, केलेली चौकशी, माझ्यावर व आकाश गंगाराम तात्यावर दाखल झालेला केलेला गुन्हा, सत्र न्यायालयाने फेटाळलेला अटकपूर्व जामीन, मी हायकोर्टाकडे घेतलेली धाव, दरम्यान मला मिळालेले विधानसभेचे तिकीट आपल्याकडे ओढण्यात यशस्वी झालेला आबा. आबा आबा. स्वतःचेच दातोट खात मी म्हटलं, मी तुला सोडणार नाही. माझ्या तोंडचा घास हिरावला आहेस तू. तू दुसऱ्याच्या उष्ट्या पत्रावळीवर जगणारा तू. अरे तुझी अवकात काय आहे? हे हे मी तुला लवकरच दाखवून देईन. येथे कोणी धुतल्या तांदळासारखा नसतो रे. तुझा एखादा लाल हिरवा तांदूळ मलाही सापडू दे. नाही तुझे गृहमंत्री पदाचे स्वप्न भंग केले तर नाव नाही सांगणार गणपतराव मोहिते. एव्हाना माझ्या कारने वेग घेतलेला होता. रस्त्यावरून एका मोकळ्या मैदानाच्या बाजूने माझी कार चाललेली होती. येथे दोन बैलांची झुंज सुरू होती. त्यांच्या झुंजीला जोर चढलेला होता. प्रेक्षक टाळ्या पिटत होते, शिट्ट्या वाजवीत होते. पण त्यांच्या झुंजीच्या दरम्यान तेथे काही मुंगळे मुंग्यांचे वारूळ होते जे पूर्णपणे उद्ध्वस्त झाले होते व सर्व मुंग्या मुंगळे या दोन मस्तवाल बैलाच्या टाचेखाली चिरडले गेले होते. आज महाविद्यालयाच्या काही तातडीच्या कामाने मी सकाळी लवकरच महाविद्यालयाच्या माझ्या कार्यालयात आलो होतो. विचार चक्र गतीने फिरत होते. आज विद्यापीठाची चौकशी समिती येणार होती. त्यांना कसे काय मॅनेज करायचे हाच विचार मनाला सतावत होता. मालक, हा लिफाफा दिला आहे आकाशराने. पांडूच्या आवाजाने माझी तंद्री भंग पावली. हलकासा लिफाफा होता. मी तो सहजतेने उघडला व वाचू लागलो. माननीय गणपतरावजी मोहिते यांना सप्रेम नमस्कार. माझ्या काही कौटुंबिक कारणास्तव मी आपल्या येथील नोकरीचा राजीनामा देत आहे. आपण मला आपल्या अभूतपूर्व नियंत्रणाखाली काम करण्याची संधी दिली, याकरता मी आजन्म आपला ऋणी राहीन. लवकरच मी श्रीरामपूर सोडून जात आहे. कुठे जाईल, काय करेल सध्या काहीच माहीत नाही. बदाम काकांनी म्हटलेले आहे त्यांचा मुंबई येथील अनाथालयाच्या प्रशासन सांभाळायला. बघूया काय होतंय ते. आपण दिलेल्या संधीबद्दल आपले खूप खूप आभार. खाली स्वाक्षरी होती आकाश पुंडलिक. झालं, हे होणारच होतं. माझ्या कारभाराला कंटाळून आकाश निघून गेला होता. आम्हाला सुशिक्षित बेरोजगाराची कधीही कमी नसते. आम्हाला काय एक नाही हजार आकाश मिळतील. मी माझ्याच खुनशी विचारावर हसलो व चौकशी समितीला लागणाऱ्या कागदांची जुळवाजुळव करू लागलो.
साधारणतः दोन वर्षे उलटून गेले होते. मला मुंबईला शिफ्ट होऊन आता मी विधान परिषद आमदार म्हणून निवडून आलो होतो. आमच्या पक्षाने मला ती संधी उपलब्ध करून दिली होती. गावाकडे समाजकार्याच्या निमित्ताने एक दोन आठवड्यात जावेच लागत असे, पण बहुतांश वेळ माझा मुक्काम हा आता मुंबईलाच असायचा. आबा पाटील तर आता राज्याचे गृहमंत्री होते, त्यामुळं त्यांना गावाकडे फारच कमी वेळ जायला मिळत होते. त्यांचाही जास्तीत जास्त वेळ मुंबईच्या कार्यालयातच जात होता. मी मात्र अजूनही आबा पाटलावर कुरघोडी करण्याची संधी शोधतच होतो. आज सकाळी जरा लवकरच उठलो होतो. तोंड धुतले, ब्रश केला व चहाचे घुटके घेत आजचे वर्तमानपत्र वाचू लागलो आणि एका बातमीने हादरलोच. बातमी अशी होती, मुंबईमध्ये नॅशनल हेल्परचा जन्म. रात्रीचा काळाकुट्ट काळोख. एका झोपडीत तीन चार बालके भुकेने व्याकुळ होऊन ओरडत होती. माय, काहीतरी खायला दे, भूक लागली, काहीतरी खायला दे. त्यावर त्यांची माय खेकसत होती, मेल्यांनो, चांगलं श्रीमंतांचं घर बघून का नाही जन्म घेतला? आम्ही दोन दिवसांपासून अन्नाचा एकही कण पोटात नाही घातला, तुम्हाला कुठून देऊ? गप्प बसा. त्या माऊलीच्या डोळ्यांतून अश्रूच्या धारा लागल्या होत्या. अंग थरथर कापत होतं. बाप दारू पिऊन गप्पगार झोपला होता. चिमणी पाखरं भुकेसाठी कलकलाट करीत होती. तेव्हाच त्या झोपडीत एक पिवळसर प्रकाशाचा झोत आला. त्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची छायाकृती दिसू लागली. त्याच्या मागोमाग तुतारीचे स्वर ऐकू येऊ लागले आणि अनेक काळे वस्त्र नखशिखांत परिधान केलेला एक तरुण त्या ठिकाणी आला. त्याच्या हाती सामानाचे पोते होते. त्यातून खाद्यपदार्थ बाहेर पडू लागले. धान्य दिसू लागले. त्यावर भुकेने व्याकुळ झाल्या बालकाने त्या खाद्यपदार्थांकडे झेप घेतली. गपा गपा खाऊ लागले. त्यांची भूक शांत होऊ लागली व ती माऊली त्या काळे वस्त्रधारी बुरखेधारीकडे बघू लागली. तिने त्याच्याकडे बघून हात जोडले. हे सर्व सामान ठेवताही श्रमाला पर्याय नाही. चांगलं काम करा, बालकांना उपाशी ठेवू नका, कारण उद्याच्या देशाचे हेच आधारस्तंभ आहेत. असे म्हणून ती बुरखाधारी व्यक्ती तिथून निघून जाऊ लागली. त्याच वेळेस ती माऊली उद्गारली, भाऊ, नाव काय तुमचं? देवासारखे धावून आलात. मी मी नॅशनल हेल्पर. तुमच्यासारख्यांना संपूर्ण झोपडपट्टीत हे धान्य वाटतो आहे. काम करा, श्रमच आहे श्रीराम. अन्याय कुणावरच होऊ देऊ नका. अन्याय सहन पण करू नका. न्याय तुम्हाला द्यायला सर्वसाक्षी परमेश्वर आहे. ताई, येतो मी आता. आणि तो बुरखाधारी तिथून निघून गेला.
कोण आहे हा नॅशनल हेल्पर? गरिबांना मदत करणारा, भुकेल्यांना अन्न देणारा? माहीत नाही. मुंबईच्या प्रत्येक झोपडपट्टीत याला तर तेथील लोक देव मानायला लागले आहेत. सविस्तर बातमी वाचताना मी चक्रावून गेलो होतो, कारण कोण असेल हा नॅशनल हेल्पर, श्रीमंतांना लुटून गरिबांना मदत करणारा? हा मुंबईतील रॉबिनहूड जन्माला आला आहे काय? हाच विचार माझ्या मनाला सतावू लागला. कार्यकर्त्यांच्या बैठकीला जायचं असल्यामुळे मी वर्तमानपत्र आहे तिथेच टाकून बाथरूमकडे जाऊ लागलो. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.